नमो बुद्धाय, जय भीम. या व्हिडिओमध्ये संपूर्ण भीमा कोरेगावचा प्रवास बघणार आहे आपण. नगरमार्गे येताना किती गर्दी असते आणि पुण्यामार्गे येताना किती गर्दी असते. 1 जानेवारी भीमा कोरेगाव येथे तुफान गर्दी होते, लाखोच्या संख्येने गर्दी होत असते. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. लाखोच्या संख्येने 1 जानेवारीला अनुयायी येत असतात. ट्रेन, बस, गाड्यांवर खूप गर्दी होते. संपूर्ण भीमा कोरेगावमध्ये एकदम निळमय वातावरण असतं. सर्व ठिकाणी निळे झेंडे, निळ्या शाली अंगावर दिसतील सर्वांच्या. चला तर आत्ता आपण कोपरगाव स्टेशनवर आहे. या ठिकाणी अनेक भीमसैनिक स्टेशनवर घोषणा देत आहेत.
बाबासाहेब आंबेडकर, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा. अरे जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे जय भीम, जय भीम.
चला, ट्रेनने आल्यानंतर आपण नगर साईडने ज्या गाड्या येतात त्या ठिकाणी 10 ते 15 किलोमीटर अंतरावर एक पार्किंग केलेली आहे, त्या ठिकाणी आहे. त्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर शिक्रापूरच्या थोडं पुढं आल्यावर भीमा नदीच्या पुलावर आलो आहे आपण. ही गर्दी बघू शकतात. आपण आलेलो आहे, हा सकाळचा टायमिंग आहे. ही सर्व भीमसैनिकांची गर्दी जेवढी विजयस्तंभाकडे जात आहे तेवढीच गर्दी खाली पुलावर बघू शकतात आपण, रिटर्न येत आहे. हे बघा, समोर विजयस्तंभ दिसेल आपल्याला. खूप लाखोच्या संख्येने लोक येतात, खूप गर्दी होते या ठिकाणी. 1 जानेवारी 1818 साली 28,000 पेशवे आणि 500 मारामध्ये युद्ध झालं. त्याच विजयाचं हे प्रतीक आहे विजयस्तंभ. दरवर्षी लाखोच्या संख्येने 1 जानेवारीला अनुयायी येत असतात. चला तर आपण नदीच्या पुढं आल्यानंतर खाली व्यवस्था बघू शकतात. खूप गर्दी आहे. हा पुणे नगर हायवे आहे. दोन्ही साईडनं तुफान गर्दी बघू शकतात आपण. समोर ही गर्दी बघतात याच्यात, ही पुण्यामार्गे येणारी गर्दी आहे. 31 तारखेला सुद्धा तुफान गर्दी असते रात्री इथं आणि 1 तारखेला चालायला जागा नसते, इतकी गर्दी होऊन जाते.
अनेक नेते मंडळींची भाषणे असतात या ठिकाणी. ठिकठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम पण असतो. पुणे मार्गे येत असताना खूप गर्दी झालेली आहे. हे बघा, समोरच या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेना दीपक केदार यांचं भाषण चालू आहे. पुणेपासून भीमा कोरेगाव 29 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, तर अहमदनगरपासून 94 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. मुंबईवरून खूप गर्दी येत असते. मुंबईवरून 167 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तसेच नाशिकपासून 200 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. ही सर्व गर्दी विजयस्तंभाच्या पुढील बाजूला आहे. खूप गर्दी झालेली आहे. हे लाईनीमधून आपण विजयस्तंभाकडे चाललेलो आहे. समोर बघू शकता, अनेक जण सलामी देतात आणि पुढे निघतात. हे विजयस्तंभापाशी पोहोचलेलो आहे आपण. ही गर्दी बघताय समोर, ही शिक्रापूर या गावामध्ये आहे. या ठिकाणाहून बसमध्ये बसतात सर्वजण. या बस निशुल्क पार्किंगपर्यंत सोडतात. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला आपण लाईव्ह करणार आहे. चॅनलवर जाऊन बघा. अनेक जणांच्या हातामध्ये फोटो, पुस्तकं हे सर्व दिसतील आपल्याला. चला तर आता आपण पार्किंगमध्ये आलेलो आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.